नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. इन्फोसिसनं अलीकडे 400 प्रशिक्षित कर्मचाऱ्यांना काढून टाकण्याचा निर्णय घेतलाय आणि याबाबत कारण सांगितलं जात आहे की या कर्मचाऱ्यांनी सलग 3 प्रयत्नांमध्ये मूल्यांकन चाचणी उत्तीर्ण होण्यास अपयश मिळवलंय. 2.5 वर्षांपूर्वी नियुक्तीपत्र देऊनही आता त्यांच्या भविष्यामध्ये अंधकारमयता पसरलेली आहे. कंपनीच्या निर्णयावर कर्मचाऱ्यांमध्ये याबाबत संताप व्यक्त होतोय. प्रशिक्षणाच्या चाचण्यांमध्ये कठोरता आणि बाउन्सरच्या उपस्थितीमुळे कामगारांमध्ये असंतोष निर्माण झालाय. तसंच इन्फोसिसनं सायलेंट ले ऑफ प्रक्रिया सुरू केली असून कर्मचारी स्वेच्छेनं राजीनामा देण्यास सांगण्यात येत आहे. इन्फोसिसच्या या निर्णयाचे भविष्यात काय होणार आहे हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. नाशिकमधील शेतकरी सायबर गुन्हेगारांच्या निशाण्यावर पाहायला मिळत आहेत. पीएम किसान योजनेची फेक लिंक पाठवून शेतकऱ्यांचा अकाउंट हॅक करण्यात येत आहे. याच प्रकरणात नाशिकच्या त्र्यंबक रोडवरील रामभाऊ चव्हाण यांचा मोबाईल हॅक झाल्यानं त्यांचा खात्यातनं 2 लाख रुपयांचा अपहार करण्यात आलेला आहे. ही फसवणूक करणारे सायबर गुन्हेगार PDF file पाठवून मोबाईल हॅक करतात आणि त्यानंतर खात्यातून पैसे काढतात. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यातून हजारोंच्या संख्येनं इथं रक्कम गायब करण्यात आली आहे. सायबर पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांनी शेतकऱ्यांना फेक लिंकवर क्लिक करणं टाळण्याचा सल्ला दिलेला आहे. याच प्रकारच्या फसवणुकीचे शिकार फक्त शेतकरीच नाही तर बांधकाम व्यावसायिक किंवा इतर क्षेत्रातली लोक सुद्धा होत आहेत. त्यामुळे याबाबत सतर्क राहण्याचं आवाहनही करण्यात आलेलं आहे. याबाबत पोलिसांकडून सध्या तपास सुरू आहे. नाशिकमध्ये क्रांतीवीर सेनेच्या वतीनं महापालिकेच्या विरोधात बोंबाबोंब आंदोलन करण्यात आलं. सिटी सेंटर मॉल जवळ छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाची अत्यंत दयनीय अवस्था झाल्यामुळे महापालिकेला वारंवार निवेदन देऊनही, देखभाल दुरुस्तीची मागणी करूनही मात्र अद्याप इथे कोणत्याही प्रकारची कार्यवाही करण्यात आलेली नाही. यामुळे आक्रोशित क्रांतीवीर सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी राजीव गांधी भवनासमोर जोरदार घोषणाबाजी केली. क्रांतिकारकांनी महापालिका प्रशासनाला जाग करण्याचा इशारा दिलेला आहे. 19 फेब्रुवारीला संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या पूजनाची व्यवस्था न केल्यास पुढील आंदोलन तीव्र पद्धतीने केलं जाईल असा इशाराही यावेळेस देण्यात आला. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
तुमचं जीवन काही ठिकाणी अडलंय का? प्रेम समस्या, नोकरीतील अडचणी, व्यवसायात येणारे अडथळे किंवा नातेसंबंधातील ताण, मग या सर्व समस्यांवर एकच उपाय, श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्र. आपल्या समस्यांवर उपाय सांगणारे आणि ज्योतिष शास्त्राचे PhD तज्ज्ञ, लाल किताब पुरस्कार प्राप्त श्री गोरखनाथ शास्त्रीजी आपल्या अनुभवावर आधारित मार्गदर्शन करणार. एकूण 7000 संतुष्ट ग्राहकांची विश्वासार्हता.
आणि हे सर्व तुम्हाला मिळणार केवळ एका फोन कॉलवर. 18 मिनिटांमध्ये व्हिडिओ कॉलवर अनुभवा आणि आपल्या समस्या सोडवा. तुमचं जीवन बदलण्यासाठी केवळ एक फोन कॉल पुरेसा आहे. तेव्हा आजच श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्राशी संपर्क साधा. तुमच्या समाधानाचा एकमेव मार्ग. तेव्हा आजच संपर्क साधा ज्योतिषाचार्य पंडित गोरखनाथजी शास्त्री PhD तज्ञ यांना 7420843709 या क्रमांकावर. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. उल्हासनगर कॅम्प क्रमांक 5 गणेश नगर मधील मुख्य रस्त्याचं सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू करण्यात आलंय. यासाठी 40 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. आमदार डॉक्टर बालाजी केणेकर यांच्या पाठपुराव्यानुसार महानगर पालिका प्रमुख राजेंद्र चौधरी यांच्या हस्ते इथं भूमिपूजन करण्यात आलं. गणेश नगर मधील मुख्य रस्त्याची दुरावस्था पाहून इथे ती दुरावस्था दूर करण्यासाठी स्थानिक नागरिकांनी आभार व्यक्त केले. आमदार केणेकर यांनी वचन दिल्यानुसार आज कामाला सुरुवात करण्यात आली. या कामामध्ये समाज मंदिराचं भूमिपूजन कार्यक्रम सुद्धा सहभागी आहे.
गणेशनगरमधील सर्व नागरिकांची, आमच्या शिवसैनिकांची आणि राधाकृष्ण साठे, गणेश शिंदे, पाखरे मॅडम, आमच्या सर्व कार्यकर्त्यांची मागणी होती की हा रोड आम्हाला बनवून द्या. आम्ही खासदारकीच्या वेळेला प्रचाराला आलो तेव्हाही त्यांनी सांगितलं, नंतर आमदारकीच्या निवडणुकीला आलो तेव्हाही त्यांची मागणी होती की आम्हाला आमच्या ह्या गणेशनगरमधला रोड सिमेंट कॉन्क्रीट झाला पाहिजे. आणि मग त्यावेळेला आम्ही आणि आमदारांनी त्यांना शब्द दिला होता. तो शब्द आज आमच्या नेत्यांच्या, आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब त्यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त आम्ही ह्या रोडचं भूमिपूजन केलं आहे आणि गणेशनगरच्या नागरिकांना ही रोडची वाढदिवसानिमित्त, साहेबांच्या वाढदिवसानिमित्त गणेशनगरवासियांना ही रोडची भूमिपूजन करून रोड भेट त्यांना आम्ही देतोय. या विभागामध्ये एक समाज मंदिरही बनवा अशी त्यांची मागणी होती, त्या समाज मंदिराचं भूमिपूजन झालेलं आहे. आणि आम्ही हे दोन्ही कामं जे वचन आमदार साहेबांनी दिलं होतं, खासदार साहेबांनी दिलं होतं, आम्ही दिलं होतं, ते वचन पूर्ण करण्याचं काम आम्ही करतो. धन्यवाद.
पुण्यातील पिंपरी चिंचवडमधील समाज कल्याण विभागाच्या मुलींच्या वसतिगृहातून विद्यार्थिनींना हॉस्टेल बाहेर काढण्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. काही विद्यार्थिनींनी 2 दिवसांपूर्वी इथं पिझ्झा मागवला आणि यावर वसतिगृहाच्या प्रमुख नागाक्षी नारहरे यांनी या चौघींना 1 महिन्यांपर्यंत हॉस्टेलमध्ये प्रवेश बंदी घालण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयावर पालकांनी सुद्धा तीव्र संताप व्यक्त केलेला आहे आणि त्यांच्या वतीनं कायदेशीर कारवाईची मागणी केली जाते. समाज कल्याण आयुक्त ओमप्रकाश बपुरे यांनी या प्रकरणावर आता तपास सुरू केलेला आहे. आजच्या बातमीपत्रात इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतं याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.
आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.